12वी नंतर नर्सिंगचा कोर्स करून वैद्यकीय क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. जॉबला किंवा नोकरीस लागल्यानंतर फी भरण्याची सुविधा. कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत paramedical and nursing course, nursing course सोबत आमच्याकडे इंजिनिअरिंग मधील डिग्री, डिप्लोमा एक्सटर्नल करण्याचीही सुविधा. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: इंजिनिअरिंग युनिव्हर्स एज्युकेशन इन्स्टिट्यूट, दुसरा मजला, वरद प्लाझा, बारामती सहकारी बँकेच्या वर, नारळीबाग, फलटण, जिल्हा सातारा. अधिक माहितीसाठी संपर्क 9021741399 आणि 8766973726.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण करण्याचं काम महाराष्ट्रासह देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. अशी परिस्थिती असताना ऐतिहासिक आणि क्रांतिकारी समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यामध्ये फलटण येथील काही बाजारबुणग्यांनी पोलीस प्रशासनाला हाताशी धरून बाबासाहेबांची चळवळ गतिमान करू पाहणाऱ्या आणि अण्णाभाऊंचं स्वप्न खऱ्या अर्थानं परिवर्तनवादी लढ्यात यशस्वी करण्यासाठी आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून सक्रिय योगदान देणाऱ्या कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचं काम सुरू केलेलं आहे. मित्रांनो, विषय असा आहे, सातारा जिल्ह्यातील फलटण येथील बारामती पुलाजवळ दिनांक 7 रोजी रात्री 11:45च्या सुमारास फलटण येथील सामाजिक कार्यकर्ते आणि डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष आमचे बंधू सन्माननीय मंगेश आवळे यांच्यावरती स्थानिक होमगार्ड जे दुसरीला तिथे नेमले होते, त्या होमगार्ड मार्फत गैरवर्तन करून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर खोटा गुन्हा दाखल करण्यामागचं कारण असं आहे की ज्या होमगार्डनं बेकायदेशीरपणे सार्वजनिक रित्या सर्वसामान्य टेम्पो चालक असतील, वाहन चालक असतील, यांच्याकडून बेसुमार जी लूट चालली होती, त्या लुटीला सुजाण नागरिक, एक जबाबदार नागरिक म्हणून प्रश्न विचारण्याचं काम मंगेश आवळेसारखे जबाबदार कार्यकर्त्यांनी केलं असल्या कारणानं जाणीवपूर्वक त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवून त्यांची सामाजिक आणि राजकीय प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला जातोय. या संदर्भात आमचे मित्र मंगेश आवळे यांच्या पाठीशी सातारा जिल्ह्यातील सर्वच आंबेडकरवादी पक्ष संघटना मोठ्या ताकदीनं उभ्या आहेत. आज रोजी सातारा जिल्ह्याचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक माननीय जोशी साहेब यांना आम्ही भेटायला गेलो होतो, परंतु जोशी साहेबांना आमची काय भेट झाली नाही. बराच वेळा आम्ही तिथं बसल्याच्या नंतर आम्हाला हे निदर्शनास आलं की पोलिसांच्या संदर्भातला विषय असल्यामुळे पोलीस प्रशासन याबाबत अत्यंत उदासीन आहे. आणि ठीक आहे, पोलिसांचा प्रश्न आहे, पण बाबासाहेबांचा कायदा असल्यामुळे आम्ही कायद्याच्या मार्गाने जाऊ, नाहीतर आम्ही येणाऱ्या काळामध्ये मंगेश भाऊंच्या सन्मानार्थ आणि ह्या बाजार गुंड्यांच्या निषेधार्थ रस्त्यावरची लढाई बाबासाहेब आणि अण्णाभाऊंच्या जयघोषानं सुरू करू आणि खऱ्या अर्थानं चळवळीत काम करणाऱ्या प्रामाणिक असणाऱ्या मंगेश आवळे यांच्या पाठीशी सातारा जिल्ह्यातल्या तमाम बहुजन बांधवांनी, मुस्लिम बांधवांनी, अल्पसंख्याक बांधवांनी, दलित, वंचित, शोषित, पीडितांसाठी लढणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना पाठीशी उभं राहण्याची गरज आहे. कारण ही वेळ आज मंगेश भाऊंवर आहे, उद्या आपल्यावर येऊ शकते, याचं भान प्रत्येकाला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि आमची जर दखल घेतली नाही, तात्काळ त्या लुटारू प्रवृत्तीच्या, गुंड प्रवृत्तीच्या होमगार्डला निलंबन करून त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये मंगेश आवळे यांच्या समर्थनासाठी आणि त्यांच्यासाठी आम्ही रस्त्यावरची लढाई लढू, एवढा इशारा या ठिकाणी देतो. जय भीम, जय लहू.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो, मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.